MELGHAT VIDHANSABHA क्षेत्रावर केवलराम काळे यांचा झाला विजय. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. गेल्या अनेक दिवसापासून मेळघाट मतदारसंघातील जनता हे मोठ्या प्रमाणात चर्चा करत होते की कोण करेल MELGHAT VIDHANSABHA क्षेत्राचं नेतृत्व, कोण बनेल MELGHAT VIDHANSABHA क्षेत्राचा आमदार. अखेर या जनतेला आज उत्तर मिळालं. ते उत्तर असं होतं की भारतीय जनता पक्षाचे उमेदवार केवलरामजी काळे हे एक लाख सहा हजार मतांनी मोठ्या प्रमाणाचा लीड घेऊन एक लाख त्या ठिकाणी आपण जर बघितलं केवलराम काळे यांचा त्या ठिकाणी आपण लीड जर बघितला तर सातत्याने ते आघाडीवरती आपल्याला पाहायला मिळाले. अशातच त्या ठिकाणी केवलराम काळे यांचा जर आपण लीड बघितला तर एक लाख सहा हजार आठशे एकोणसाठ इतका लीड त्यांना आहे. इतका मताधिक्य घेऊन ते त्या ठिकाणी विजयी झाले आहेत. अशा प्रकारे केवलरामजी काळे हे त्या ठिकाणी विजयी झाले आहेत. मोठ्या प्रमाणात लढाई या ठिकाणी होती. प्रहार जनशक्ती पक्षाकडून त्या ठिकाणी राजकुमारजी पटेल हे उमेदवार होते. काँग्रेस पक्षाकडून त्या ठिकाणी डॉक्टर हेमंत नंदा चिमोटे हे उमेदवार होते. या ठिकाणी आज जे आहे ते केवलराम काळे हे विजयी उमेदवार ठरले आहेत. MELGHAT VIDHANSABHA क्षेत्राचे ते विजयी उमेदवार ठरले आहेत. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील राजकीय सामाजिक घडामोडींवरती लक्ष ठेवण्यासाठी आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला. कपडे खरेदी करायचा विचार करताय तेव्हा आताच भेट द्या न्यू व्हेरायटी कलेक्शन येथे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत जीन्स पॅन्ट, टी शर्ट्स आणि महिला वर्गांसाठी आकर्षक अशा सुंदर साड्या. तेव्हा आताच भेट द्या. जर्किंग स्वेटरसाठी सुद्धा सुप्रसिद्ध पथरोडमधील एकमेव दुकान म्हणजे न्यू व्हेरायटी कलेक्शन. यांचा संपर्क क्रमांक आहे नऊ सात सहा सात पाच तीन चार एक तीन सात.